ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागून राहिलेल्या कल्याण लोकसभा निवडणुकीत डॉक्टर श्रीकांत शिंदे सलग तिसऱ्यांदा निवडून येत त्यांनी हॅट्रिक मारली आहे. श्रीकांत शिंदे दोन लाख नऊ हजार एकशे चव्वेचाळीस मतांनी विजयी झाले असून त्यांना पाच लाख एकोणनव्वद हजार सहाशे छत्तीस मते प्राप्त झाली आहेत. तर त्यांच्या प्रतिस्पर्धी उमेदवार शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या उमेदवार वैशाली दरेकर राणे यांना तीन लाख ऐंशी हजार चारशे ब्याण्णव मतं मिळाली आहेत. कल्याण लोकसभा मतदारसंघाच्या अटीतटीच्या निवडणुकीच्या मतमोजणीला मंगळवारी सकाळपासून सुरुवात झाली होती. शिवसेना महायुतीचे उमेदवार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी प्रतिस्पर्धी शिवसेना उद्धव ठाकरे गट महाविकास आघाडीच्या वैशाली दरेकर यांच्याशी लढतीत पहिल्या फेरीपासूनच दहा हजाराहून अधिक मतांची आघाडी मिळवत आपला विजयी घोडदौड सुरू ठेवली. सोळाव्या फेरीतील डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या वैशाली दरेकर यांच्यावर दोन लाखाची आघाडी घेत आपल्या विजयावर शिक्कामोर्तब केल्यानं शिवसेना महायुतीच्या कार्यकर्ते व शिवसैनिकांनी मतमोजणी केंद्राबाहेर गुलाल उधळत विजयाचा जल्लोष साजरा केला. कुणाल म्हात्रे, स्वानंद मीडिया, कल्याण.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.